थंडीच्या दिवसात येणाऱ्या संक्रांतीमध्ये तीळ आणि गूळ खाण्याचे विशेष महत्त्व आहे हे आपणास माहीत आहे. या थंड वातावरणापासून शरीराचे रक्षण व्हावे यासाठी तीळ आणि गूळ खाल्ले जातात. तीळ उष्ण असल्याने थंडीमध्ये शरीरातील उष्णता टिकवून ठेवण्यासाठी त्याचा वापर केला जातो. ज्यांना थंडीचा जास्त त्रास होतो त्यांनी थंडीत अवश्य तीळ आपल्या आहारामध्ये समावेश करावा, त्यामुळे फायदा होईल. जाणून घेऊया तीळ खाण्याचे फायदे काय आहेत. दातांच्या बळकटीसाठी आणि स्वच्छतेसाठी तिळाचा चांगला उपयोग होतो. याशिवाय केसांची वाढ चांगली व्हावी म्हणून तिळाचे तेल केसांना लाव लावले असता केस ग्लो होण्यास मदत होते. ज्या तरुणांना लघवी स्वच्छ होत नाही त्यांनी तीळ, दूध आणि खडीसाखर याचे मिश्रण तयार करून खाल्ल्यास मूत्राशय मोकळे होण्यास मदत होईल. ज्या महिलांना बाळंतपणात बालकाला पुरेसे दूध येत नाही त्यांनी दुधामध्ये तीळ घालून पिल्यास फायदा होतो, त्यामुळे पुरेशा प्रमाणात दूध येण्यास मदत होईल. थंडीच्या दिवसामध्ये लसूण खोबरे घालून केलेली तिळाची चटणी खाणे चांगले असते. तसेच ज्या महिलांना पाळीमध्ये कमी रक्तस्राव होतो त्यांनी ही चटणी खाल्ल्यास फायदा होतो. याशिवाय आपण भाजी करताना भाजीमध्ये शेंगदाण्याचा कूट घालत असतो, त्याऐवजी थंडीमध्ये तिळाचा शेंगदाण्याचे कुटाचा वापर केला तोही फायदेशीर होईल. यामुळे भाजीला वेगळी चव येईल आणि त्याचबरोबर आपल्या आहार आहारामध्ये तीळ खाल्ले जाते. तीळ हे पच पचायला जड असल्याने थंडीमध्ये जी सारखी भूक लागते ती शमवण्यासाठी भाकरीला तीळ लावून खाण्याची पद्धत असते. ज्या लोकांना उष्ण्याचा त्रास होत असतो त्यांनी तीळ कमी प्रमाणात खावेत किंवा खाऊच नाही. ज्या लोकांना मधुमेह आहे अशा संक्रांतीच्या काळामध्ये तिळगुळ खाण्यावर नियंत्रण ठेवावे, नाहीतर शरीरावर चांगला परिणाम होण्याऐवजी नुकसान होऊ शकते. ज्यांना त्वचा नेहमी कोरडी पडत असते अशाने नेहमी तीळ खाल्ल्याने त्वचा कोरडी होण्यापासून बचाव होईल. तिळाचे ज्याप्रमाणे आरोग्यासाठी फायदे असतात त्याचप्रमाणे त्वचा मुलायम राखण्यासाठी तीळ उपयुक्त ठरू शकते. तिळामध्ये तेल असल्याने आपली त्वचेची क्रांती सुधारण्यास मदत होते. आपली त्वचा कोरडी पडू नये असे वाटत तर थंडी पडायच्या आधीपासून आपण आपल्या आहारामध्ये ते तिळाचा समावेश केल्याने त्वचा कोरडी पडण्याचे प्रमाण कमी होण्यास मदत होईल. आपण थंडीच्या दिवसामध्ये अर्धा चमचा तीळ खाऊन त्यावर कोमट पाणी पिल्याने थंडीचा त्रास कमी होण्यास मदत होईल. त्याचबरोबर आपल्या शरीरात उष्णता टिकून राहण्यास मदत होईल. जर कॅल्शियमची गोळी खात असाल तर तुम्ही दररोज एक चमचा तेल खाल्ले तर तुमची गोळी घेण्याची गरज पडणार नाही. ज्या लोकांना संधिवाताचा त्रास आहे अशांनी किंवा ज्यांना हाडांचा तक्रारी असतात अशांनी तीळचे सेवन फायदेशीर ठरू शकते. याचे काळे तीळ किंवा पांढरे तीळ भाजून कढीपत्त्यासोबत खाल्ल्याने फायदा होतो. त्याचबरोबर पत्ताकोबीची पाने भिजवून त्यात तीळ टाकून खाल्ल्याने फायदा होईल. आपला संधिवाताचा त्रास कमी होण्यास मदत होईल. आपण ते तिळाचे प्रमाण व्यवस्थित खाल्ले तर त्याचा कोणताही दुष्परिणाम शरीरावर होत नाही. हाडांचे दुखणे, हाडांची झीज यासाठी कुठलाच एक घटक गरजेचा असतो तर तो म्हणजे तीळ हा आहे. आपण आपण हे तीळ भाजून खावे. तसेच सोबत समप्रमाणात जवस घेतले तर हाडांचे दुखणे कमी होण्यास मदत मदत होईल. त्याकरता आपण आपल्या आहारामध्ये तिळाचा आवश्यक समावेश करा.